नमस्कार. सर्वसाधारणतः दिवाणी दावा किंवा दिवाणी प्रकरणामध्ये दोन मुख्य भाग असतात. पहिला भाग असतो तो म्हणजे दाव्याचं कथन, घडलेल्या घटना इत्यादी, आणि दुसरा भाग असतो तो म्हणजे तांत्रीक मुद्द्याचा. आता पहिल्या भागामध्ये आपण दावा दाखल करेपर्यंत काय काय घडलं याचा संक्षिप्त माहिती किंवा आपलं कथन आपल्याला द्यायचं असतं. याच करता दावा किंवा प्लेंट याला स्टेटमेंट ऑफ फॅक्ट असं सुद्धा म्हणतात. म्हणजे तुमच्या दृष्टीने जी सगळी तथ्य आहेत त्याची मांडणी करणे आणि ती केलेली मांडणी म्हणजे दावा. हे प्रत्येकाकरता वेगवेगळं असू शकतं आणि हे कसं लिहावं याचे काही ठोस नियम नाही. मात्र या दावा किंवा दिवाणी प्रकरणाचा दुसरा महत्त्वाचा भाग जो असतो तो म्हणजे तांत्रीक मुद्द्यांचा. कारण कोणताही दावा किंवा कोणतंही दिवाणी प्रकरण आपण म्हटलं की त्यामध्ये या दोन चार महत्त्वाच्या तांत्रीक मुद्द्यांचा समावेश करणं हे आवश्यक किंबहुना बंधनकारक आहे. त्या तांत्रीक मुद्द्यांची आपण एक एक करून थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती देण्याकरता हा स्वतंत्र व्हिडिओ करत आहोत. या तांत्रीक मुद्द्यांमधला महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे cause of action किंवा दाव्यास कारण. आता एक लक्षात घेतलं पाहिजे की कोणतं तरी कारण घडल्याशिवाय कोणीही कोणताही दिवाणी दावा करू शकत नाही किंवा करत नाही. मग असं नक्की काय घडलं, असं नक्की कधी घडलं, हे तुम्हाला जिथे कथन करायचं असतं त्याला म्हणतात दाव्यास कारण. आणि जेव्हा आपण दाव्यास कारण असं म्हणतो तेव्हा त्याच्या बरोबरीनेच आपल्याला मुदतीचा सुद्धा विचार करायला लागतो. कारण कोणताही दावा ठराविक मुदतीत दाखल करणं बंधनकारक आहे आणि दावा जर मुदत बाह्य असेल तर तो नाकारला सुद्धा जाऊ शकतो. मग दावा दाखल करण्याची मुदत कधी सुरू होते? तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला दावा दाखल करण्याला कारण पहिल्यांदा घडतं तेव्हा त्याची ती मुदत सुरू होते. म्हणून जेव्हा तुम्ही दावा दाखल करण्यास कारण नमूद करता तेव्हा त्या दिनांकापासून आजचा दिनांक किंवा तुमचा दावा दाखल दिनांक त्या विहित मुदतीत आहे किंवा नाही हे तपासून बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण तुमचा जर दावा मुदतीतच नसेल तर दाव्याच्या गुणवत्तेपर्यंत एखाद वेळेस ते प्रकरण पोचणारच नाही. तुमच्या विरोधी पक्षाने जर हा मुदतीमधला घोळ लक्षात त्याच्या आला आणि त्याच्या विरोधात त्यांनी अर्ज केला तर अगदी प्राथमिक पातळीलाच तुमचं प्रकरण केवळ मुदतीच्या मुद्द्यावर निकाली काढलं जाऊ शकतं. परिणामी ते गुणवत्तेवर सुनावणीपर्यंत पोहोचणारच नाही. मग त्याच्यात किती गुणवत्ता आहे आणि किती नाही याचा काहीही उपयोग होणार नाही. पुढचा महत्त्वाचा तांत्रीक मुद्दा असतो तो म्हणजे न्यायालयाची अधिकार क्षेत्रता.
आता कोणताही दावा दाखल करायचा तर आपल्याला मुख्यतः दोन प्रकारचं अधिकार क्षेत्र लक्षात घ्यायला लागतं. एक असतं भौगोलिक आणि दुसरं असतं ते म्हणजे आर्थिक. आता दावा कुठे घड दाव्याचं कारण कुठे घडलं किंवा दाव्यासंदर्भात बाकी गोष्टी कुठे आहेत, कुठे घडल्यात, याच्यावरनं कोणत्या न्यायालयांमध्ये तुम्हाला दाद मागता येईल हे ठरवता येत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या दाव्याचं मूल्यांकन किती आहे त्या अनुषंगाने सुद्धा तुम्हाला कोणत्या न्यायालयात दावा दाखल करावा लागेल हे ठरत असतं. उदाहरणार्थ समजा एखादी घटना ठाण्यामध्ये घडत असेल, ती मालमत्ता सुद्धा ठाण्यात असेल, प्रतिवादी सुद्धा ठाण्यात असेल, तर तुम्हाला ठाण्या येथील न्यायालयात दावा दाखल करायला लागेल. ठाण्याच्या न्यायालयालाच तो दावा चालवण्याचं अधिकार क्षेत्र आहे. आता हाच दावा याचं मूल्यांकन समजा पाच लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला तो दावा कनिष्ठ स्तर या न्यायालयात दाखल करायला लागेल आणि जर त्याचं मूल्यांकन पाच लाखापेक्षा पुढे असेल तर तुम्हाला तो दावा वरिष्ठ स्तर या न्यायालयात दाखल करायला लागेल. म्हणजे जेव्हा आपण न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाबत माहिती नमूद करतो किंवा आपला दावा अमुक एक न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आहे असं म्हणतो, तेव्हा आपल्याला भौगोलिक अधिकार क्षेत्र आणि आर्थिक अधिकार क्षेत्र हे दोन्हीचं स्पष्टीकरण आपल्या दाव्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. पुढचा महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा असतो तो म्हणजे दाव्याचं मूल्यांकन. आता कोणत्याही दाव्याचा वादी हा त्या दाव्याचा मालक असतो. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात plaintiff is the master of the suit. म्हणजे दावा कसा लिहायचा, त्याचं मूल्यांकन कसं करायचं, तो कोणाविरोधात करायचा, त्यात काय मागण्या करायच्या, या सगळ्या गोष्टी ठरवण्याचा पूर्ण अधिकार वादीकडे असतो. मात्र या अधिकाराबरोबरच या सगळ्या गोष्टी तुम्ही जशा लिहाल त्या बऱ्या वाईट परिणामांची जबाबदारी सुद्धा वादीवरच येते. म्हणून जेव्हा तुम्ही दाव्याचं मूल्यांकन करता तेव्हा अतिशय सावधगिरी बाळगली पाहिजे. सर्वसाधारणतः दाव्याचं मूल्यांकन करताना तुमच्या दाव्यामधील मुख्य मागण्या ज्या आहेत याच्याशी ते ताळमेळ साधणारं असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण तुमच्या दाव्याचं मूल्यांकन ह्याच गोष्टीवर अवलंबून असतं की तुमची मुख्य मागणी काय आहे. मग तुमच्या दाव्यामधल्या ज्या मुख्य मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही नक्की काय मागताय, तुमची जी मागणी आहे त्या मागणीकरता कोर्ट फी म्हणजे न्यायालयीन शुल्क कायद्याचं कोणतं कलम लागू होतं आणि त्या कलमानुसार आपल्या दाव्याचं मूल्यांकन कसं झालं पाहिजे याचा फार बारकाईने आणि सावधगिरीने आपण विचार केला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण ते दाव्याचं मूल्यांकन लिहिलं पाहिजे.
पुढचा महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा असतो तो म्हणजे कॅव्हेटची नोटीस तुम्हाला मिळाली आहे किंवा नाही हे लिहिणं. सर्वसाधारणतः जर तुम्ही दावा करणार अशी प्रतिवादीला कुणकुण लागली असेल आणि त्याला त्या दाव संभाव्य दाव्यामध्ये आपल्याला विचारल्याशिवाय मनाई हुकूम मिळू नये अशी इच्छा असेल तर सर्वसाधारणतः असा प्रतिवादी तुमच्या विरोधात कॅव्हेट दाखल करतो आणि जो व्यक्ती कॅव्हेट दाखल करतो त्याला विरोधी व्यक्तीला त्याची नोटीस पाठवणं हे बंधनकारक आहे. मग साहजिकपणे जर तुमच्या संभाव्य प्रतिवादींनी तुम्हाला कॅव्हेटची नोटीस पाठवली असेल तर तसं तुम्हाला लिहायला लागेल. जर पाठवली नसेल तर काही प्रश्न नाही, मग तुम्हाला नोटीस मिळाली नाही असं तुम्ही लिहू शकता. पुढचा महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा असतो तो म्हणजे इतर काही प्रलंबित दावे आहेत का? कारण आपल्या कायद्यांमध्ये अशा अनेक तरतुदी आहेत जिथे एकाच गोष्टीकरता एकाच व्यक्तीविरोधात वारंवार दावे करण्यावर प्रतिबंध आहे. म्हणून जेव्हा तुम्ही कोणताही दावा दाखल करता तेव्हा या दाव्यातील प्रतिवादींविरोधात या स्वरूपाचे किंवा इतर काही दावे प्रलंबित आहेत का हे तुम्हाला जाहीर करायला लागतं. जर प्रलंबित असतील तर त्याचा तपशील आपण दाव्यात लिहा, जर प्रलंबित नसतील तर काहीच कारण नाही. हे सर्वसाधारणतः महत्त्वाचे तांत्रिक मुद्दे आहेत. आणि जेव्हा तुम्ही कोणताही दावा तयार करता, किंबहुना जेव्हा तुमच्याकडे एखादा दावा येतो ज्यात तुम्ही प्रतिवादी असता आणि तुम्हाला कैफियत करायची असते, तेव्हा सुद्धा जर मला विचाराल तर मी कोणत्याही दाव्याची किंवा कोणत्याही कैफियतीची सुरुवात करण्यापूर्वी तांत्रिक मुद्द्यांचा विचार करतो. कारण या तांत्रिक मुद्द्यांमध्ये जर गडबड झाली आणि मी वादी असेल तर त्याचा गैरफायदा प्रतिवादी घेणार आणि माझा दावा गुणवत्तेवर पोचू न देण्याचा प्रयत्न करणार. परिणामी माझा दावा प्राथमिक पातळीला निकाली होऊ शकतो. म्हणून जेव्हा मी वादी म्हणून दावा दाखल करतो तेव्हा सुद्धा सगळ्यात पहिले म्हणजे बाकी सगळं कथन, बाकी सगळ्या घटना या महत्वाच्या नाहीत का, तर आहेत, पण तिथपर्यंत पोचला तर पाहिजे प्रकरण. म्हणून सगळ्यात पहिला माझं महत्वाचं जिथे मी लक्ष केंद्रित करतो ते असतात हे तांत्रिक मुद्दे. आता याच्याच उलट जेव्हा प्रतिवादीकडनं मी असतो आणि माझ्याकडे एखाद्या दाव्याची प्रत येते ज्याला मला जबाब किंवा कैफियत द्यायची असते, तेव्हा सुद्धा मी बाकी सगळ्या दावा वाचायच्या अगोदर सर्वसाधारणतः हे तांत्रिक मुद्देच बघतो. आणि या तांत्रिक मुद्द्यांमध्येच जर काही गफलत झालेली असेल, काही घोळ असेल, काही त्रुटी असतील तर सगळ्यात पहिले मी त्याचा फायदा उठवून तो दावा प्राथमिक पातळीलाच निकाली करण्याचा प्रयत्न करतो, जे अत्यंत साहजिक आहे. जे माझ्या दाव्याबाबत कोणताही प्रतिवादी करू शकतो किंवा करतो, तसंच मी जेव्हा प्रतिवादीकडनं असतो तेव्हा मी सुद्धा हेच करतो.
ह्या एका उदाहरणातनं तुम्हाला या तांत्रिक मुद्द्यांचं अनन्यसाधारण महत्त्व लक्षात आलंच असेल. कारण या तांत्रिक मुद्द्यांमध्ये जर घोळ असेल तर तुमचं प्रकरण आणि त्याची गुणवत्ता काहीही उपयोगालाच येत नाही. म्हणून जर आपण कोणता दावा दाखल करणार असाल तर त्याचे हे सगळे तांत्रिक मुद्दे एकदा नजरेखालून घाला. त्याकरता आवश्यक वाटलं तर आपले वकील किंवा तज्ज्ञांची मत घ्या. त्याबद्दल तुम्हाला शंका असतील तर त्याचं निरसन तज्ज्ञांकडून करून घ्या. आणि जर तुमचा एखादा दावा आधीच प्रलंबित असेल त्यामध्ये सुद्धा त्या प्रलंबित दाव्यामध्ये आपल्या तांत्रिक मुद्द्यांमध्ये काय लिहिलंय ते एकदा नजरेखालून घाला. त्यात काही त्रुटी नाहीये ना, त्या मुद्द्यांमधल्या चुकीमुळे आपलं प्रकरण प्राथमिक पातळीला निकाली निघणार नाही ना, याची खातरजमा करून घ्या. याबाबत आपण आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची अवश्य मदत घेऊ शकता. आणि त्या बाबतीत जर तुमची खात्री पटली तर तुम्ही निर्धास्तपणे हा दावा पुढे जाईल असं म्हणू शकता. म्हणून या तांत्रिक मुद्द्यांचं हे अनन्यसाधारण महत्त्व आपण कायम लक्षात ठेवावं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न, शंका असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. आणि माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे. माझ्या ऑफिसला संपर्क करण्याकरता आपण त्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करू शकता. धन्यवाद.